सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर, आपला भावशेखरचा आजचा विषय securities transaction tax. Securities transaction tax हा विषय घ्यायचं आत्ताचं लगेचच कारण म्हणजे तुमच्यापैकी अनेकांनी ती बातमी वाचली असेल की एक एप्रिल दोन हजार चोवीस ते सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या काळामध्ये केंद्र सरकारला सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स या एका करापासनं सव्वीस हजार कोटी रुपयांचं उत्पन्न मिळालेलं आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये याच काळामध्ये सरकारला सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स मधनं मिळालेल्या उत्पन्नाच्या शहाण्णव टक्के इतकं हे उत्पन्न आहे एकूण वर्षाच्या. आणि आता या वर्षासाठी सरकारने जे बजेट एस्टिमेट वाढ ठेवलेलं आहे त्या बजेट एस्टिमेटच्या जवळजवळ सत्तर टक्के वाटा या सहा महिन्यातच आलेला आहे. आणि त्यामुळे सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स हे एक येणाऱ्या काळामध्ये महत्वाचं कराचं उत्पन्नाचं साधन सरकारसाठी असेल, ही भूमिका जी त्या सरकारची पहिल्यापासूनची या कराबद्दलची आहे ती आता खरी होताना दिसतेय. आणि म्हणून आजचा भावशेखरचा विषय सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स. आपल्याला कल्पना आहे की सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स हा आपल्या देशामध्ये काही अलीकडच्या काळामध्ये जन्माला आलेली गोष्ट नाही. साहजिकच तो वैयक्तिक आयकर म्हणजे पर्सनल इन्कम टॅक्स किंवा संस्थात्मक आयकर म्हणजे कॉर्पोरेट टॅक्स याच्या इतका जुना नक्कीच नाही. पूर्वीच्या काळामध्ये असलेल्या कस्टम, एक्साईज अशा अबकारी करांइतकाही तो जुना नाही. एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये आपल्या देशामध्ये ज्या आर्थिक सुधारणांना सुरुवात झाली तेव्हापासनं या सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्सचा उदय आपल्या देशामध्ये झाला. सुरुवातीला अगदी मोजक्या पद्धतीच्या व्यवहारांवरती सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स हा लागलेला होता. अगदी विचार अगदी तारीखवार सांगायचं झालं ते एकोणीसशे चौऱ्याण्णव सालच्या अर्थसंकल्पामध्ये पहिल्यांदा सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्सचा उल्लेख झाला आणि तेव्हापासनं याचा उल्लेख झाला असं मी म्हटलंय. सर्व्हिस टॅक्स त्या अर्थसंकल्पात लागला होता, पुढे ज्याचं रूपांतर जीएसटी मध्ये लागलं. सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स हा मुळातच वित्तीय व्यवहार आणि गुंतवणुकीचे व्यवहार याच्यावरती लागणारा कर आहे. या कराचं वैशिष्ट्य असं आहे की सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स पासून मिळणारं संपूर्ण उत्पन्न हे एक हाती केंद्र सरकारकडे जातं आणि मग नंतर केंद्र सरकार स्वतःच्या अखत्यारीतनं, स्वतःच्या तिजोरीतनं त्या त्या वेळेला चालू लागू असणाऱ्या अशा फॉर्म्युलानुसार या एकूण केंद्र सरकारच्या कराच्या उत्पन्नातला वाटा प्रत्येक राज्य सरकारला देत असतं. आणि त्यामुळे सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स हे गणित अलीकडच्या काळामध्ये प्रचंड महत्वाचं होत आहे. म्हणजे ज्याला ज्या पद्धतीनं किंवा ज्या स्वरूपामध्ये अधिभार किंवा सरचार्ज लावला जात असे त्याची काही प्रमाणात जागा आता सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स घेतं का याचा विचार केला पाहिजे. मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या देशामध्ये एक विचार प्रवाह असाही होता की खरं सांगायचं म्हणजे उत्पन्नावरचा कर, ज्याला आपण इन्कम टॅक्स म्हणतो, मग तो स्पेशली विशेषतः पर्सनल इन्कम टॅक्स किंवा वैयक्तिक आयकर हा पूर्णपणाने रद्द करावा आणि तो पूर्णपणाने रद्द करत असताना आपल्या बाकीच्या कन्झम्पशनचे जे व्यवहार असतात त्याच्यावरती एक्सपेंडिचर टॅक्स बनवावा, लावावा. अशा पद्धतीची कररचना आज मितीलाही आपल्या देशामध्ये नाही. एक्सपेंडिचर टॅक्स या नावाने मात्र कर आपल्या देशात अजून तरी आलेला नाही, परंतु तो नाव जरी लागलं नसलं, त्या नावाखाली जरी कर आपल्या देशात सुरू झाला नसला तरी आपण जी वस्तू आणि सेवांची विक्री करतो त्याच्यावरती वस्तू सेवा कर म्हणजे गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स, आपल्या लोकप्रिय भाषेत जीएसटी लागतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण जे गुंतवणुकीचे व्यवहार करतो ते गुंतवणुकीच्या व्यवहारांवरती सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स लागतो. मग ती सोन्या चांद्याची खरेदी असू दे, ती घराची खरेदी असू दे, आपल्या शेअर बाजारातली खरेदी असू दे, आपल्या म्युच्युअल फंडांचे व्यवहार असू दे, आपलं ब्रोकरेज असू दे, या सगळ्याच्या बरोबरीने त्या त्या पद्धतीच्या व्यवहारांवरती सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स लागत असतो. आणि म्हणजे एक स्थिर स्वरूपाचा कर ज्याच्या अंमलबजावणीच्या सुरुवातीच्या काळापासून हे एक चित्र स्पष्ट होत होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये हा कर आता रद्द होणार नाही. पण जे नेहमी कोणत्याही कररचनेबद्दल म्हटलं जातं की कराचे दर जर स्थिर राहिले तर करापासून मिळणारं उत्पन्न वाढतं राहतं, याचं अत्यंत उत्कृष्ट बोलकं क्रियाशील उदाहरण ही तिन्ही विशेषण महत्वाची, अत्यंत उत्कृष्ट, अत्यंत बोलकं आणि अत्यंत क्रियाशील असं उदाहरण म्हणजे सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स. तुमच्या लक्षात आलं असेल की अगदी आत्ता तेवीस जुलै दोन हजार चोवीस ला आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता ज्या वेळेला अर्थसंकल्प सादर झाला त्या अर्थसंकल्पामध्ये अल्पकालीन भांडवली नफा म्हणजे short term capital gain tax आणि दीर्घकालीन भांडवली नफा म्हणजे long term capital gain tax या दोन्ही स्वरूपाच्या भांडवली नफ्यांवरती एकाच अर्थसंकल्पामध्ये कराच्या दरांमध्ये वाढ करण्यात आली. पण असं होत असताना एकंदरीतच शेअर बाजार आणि गुंतवणूक क्षेत्र हे यांना त्या स्वरूपात सरकारी उत्पन्नाचं साधन म्हणून लक्ष केंद्रित करणारा असा हा अर्थसंकल्प असून सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स याला हात लावण्यात आलेला नाही, म्हणजे त्याच्या कराच्या दरामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. खरं सांगायचं म्हणजे संपूर्ण अर्थसंकल्पीय भाषणामध्ये सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स या शब्दाचा उल्लेखही नाही आणि तरी सुद्धा एकूण वर्षाच्या म्हणजे एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या बारा महिन्याच्या काळामध्ये सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स पासून जे उत्पन्न मिळवण्याचं उद्दिष्ट केंद्र सरकारनं किंवा या अर्थसंकल्पानं ठेवलं त्याच्या सत्तर टक्के वाटा एक एप्रिल ते सतरा सप्टेंबर याच्या काळामध्ये म्हणजे निम्म्याहून कमी काळामध्ये सरकारनं गाठलेला आहे. म्हणजे आता हे उद्दिष्ट गाठण्यासाठी सरकारला सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स पासनं जमतेम तीस टक्के रक्कम गोळा करायची आणि त्याकरता उरलेला सहा महिना आहे. अर्थातच तीस टक्क्यांपेक्षा जास्त रक्कम उरलेल्या काळामध्ये गोळा होईल हे अत्यंत उघड आहे. कितीही शेअर बाजाराच्या निर्देशांकामध्ये चढउतार झाले, त्याच्यामध्ये कितीही वेगवेगळ्या प्रकारचे बदल आले, तरी सुद्धा सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स आता अर्थसंकल्पांनी ठरवलेल्या उद्दिष्टापेक्षा जास्त कराचं उत्पन्न मिळवेल हे अत्यंत उघड आहे. म्हणजे मी अनेकदा गमतीने असं म्हणतो की जसजसं सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स पासनं सरकारला मिळणारं उत्पन्न वाढतं राहील आणि वरच्या पातळीवरती ते स्थिर होत राहील, त्या प्रमाणामध्ये पर्सनल इन्कम टॅक्समध्ये आपल्याला सवलती मिळण्याची आशा वाढते. मी आशा वाढते असं म्हटलं, खात्री वाटते असं म्हटलेलं नाही. कारण मुळातच तुमच्या माझ्यासारख्या वैयक्तिक आयकरदात्यांना कोणतंच सरकार हे धार्जिणं नसतं. कारण मतदार म्हणून आपण एक गठ्ठा नसतो, पण ही त्याची राजकीय बाजू झाली, त्यामुळे त्याच्यावरती विशेष टीका टिप्पणी सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स असा विषय घेतलेल्या व्हिडिओमध्ये मी वेळ दौडत नाही. पण सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्सचं एक गणित आपण इथे लक्षात घेतलं पाहिजे की मुळातच कराचे दर स्थिर राहत असताना जर या टॅक्सपासनं म्हणजे सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्सपासनं सरकारला मिळणाऱ्या उत्पन्नाचं प्रमाण वाढत असेल तर यातनं मिळणारे जे संकेत आहेत ते जरूर लक्षात घेण्याजोगे आहेत. यातला सगळ्यात महत्त्वाचा संकेत हा आहे की एकंदरीतच आज मितीला शेअर बाजारामध्ये प्रत्यक्षपणाने गुंतवणूकदार करण गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांची संख्या आपल्या एकूण देशाच्या लोकसंख्येच्या एकशे पंचेचाळीस कोटीपैकी किंवा या एकशे पंचेचाळीस कोटींपैकी जे कार्यरत आहेत, ज्यांना नियमित उत्पन्न आहे, त्याशाही लोकसंख्येच्या फार कमी टक्क्यांमध्ये लोक शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करत असतात. अगदी म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करणाऱ्या लोकांची संख्याही त्याच्यात गृहीत धरली तरी ही आकडेवारी एकूण लोकसंख्येच्या सहा टक्क्यांच्या पुढे जात नाही. त्यामुळे एका वेगळ्या अर्थी म्हणायचं झालं तर जसं वैयक्तिक आयकराच्या बाबतीत म्हणता येतं तसं सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्समध्ये म्हणता येतं का हे पाहावं लागेल की सहा टक्के लोक तुम्हाला इतकं मोठं उत्पन्न मिळवून देतात, म्हणजे कराचं उत्पन्न संख्येनं कमी आणि आकडेवारीनं जास्त अशा प्रमाणामध्ये विभाजित होतं का? संख्याशास्त्र किंवा स्टॅटिस्टिक्सच्या दृष्टीनं याला स्क्यूड कॅल्क्युलेशन असं म्हणतात. आणि मग ज्या वेळेला असं स्क्यूड कॅल्क्युलेशन होतं त्यावेळेला असा कर देणाऱ्या व्यवहारांची किंवा असा व्यवहार करणाऱ्या लोकांची संख्या काय प्रमाणात बदलते हा मुद्दा महत्त्वाचा ठरतो. मग असा जर विचार करायचा झाला तर अवघ्या सहा महिन्यात बजेट एस्टिमेटच्या सत्तर टक्के आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत शहाण्णव टक्के रक्कम जर गोळा होत असेल तर यातनं मिळणारा एक महत्त्वाचा संकेत हा आहे की शेअर बाजाराच्या निर्देशांकामध्ये काय वाटेल ते चढउतार होवोत, कितीही प्रमाणात होवोत, कितीही वेगानं होवोत, कितीही जास्त काळासाठी किंवा अल्प काळासाठी होवोत, शेअर बाजार आणि म्युच्युअल फंडमध्ये व्यवहार करणाऱ्यांची संख्या वाढतीये किंवा निदान त्या व्यवहारांची संख्या वाढतीये. म्हणजे एक तर मुळात गुंतवणूकदारांची संख्या वाढतीये किंवा आहे तेच गुंतवणूकदार पहिल्या काळाच्या तुलनेमध्ये जास्त संख्येनं, जास्त प्रमाणात आणि जास्त सातत्यानं व्यवहार करतात. तिन्ही शब्द महत्वाचे. जास्त संख्येनं व्यवहार करतात म्हणजे व्यवहारांची संख्या वाढली, जास्त प्रमाणात करतात म्हणजे पर्सेंटेज वाढलं आणि जास्त सातत्यानं करतात म्हणजे फ्रिक्वेन्सी वाढली. यातनं सहा महिन्यामध्ये सत्तर टक्के अशी गणना होते. मग हे नेमकं का होत असावं याचा विचार करू. मग असं लक्षात येईल की ज्या वेळेला प्रायमरी मार्केटमधले I P O वाढतात, अगदी बजाज हाऊसिंग फायनान्स आत्ताचं त्याचं झळाळतं उदाहरण आहे, त्याच्यावरती आपण दोन स्वतंत्र व्हिडिओ भावशेखरच्या या भागामध्ये केलेलेच आहेत. परंतु जेव्हा चार हजार आठशे दोन कोटीचं उद्दिष्ट ठेवतात आणि सव्वा तीन लाख कोटी गोळा करतात, हे फक्त एकाच I P O मध्ये होतं अशातला भाग नाही. प्रत्येकच I P O ला एवढा मोठा प्रतिसाद मिळेल अशातली गोष्ट नाही. पण एकंदरीतच प्रायमरी मार्केटमधल्या I P O ची वाढती संख्या, म्युच्युअल फंड मधल्या एन एफ ओ ची वाढती संख्या, कारण एक एप्रिल पासूनचा काळ जर आपण लक्षात घेतला तर तुमच्या असं लक्षात येईल की एक एप्रिल पासनं हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना म्हणजे वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक महिन्यातला कुठचाही दिवस पाहिला तरी किमान दोन ते तीन mutual fund N F O सुरू असतात आणि एखादा एन एफ ओ काल आजच जाता बंद होत असतो. ही परिस्थिती आहे. यातल्या प्रत्येक एन एफ ओ हा ओपन एंडेड होता. या प्रत्येक एन एफ ओ ला त्यांनी ठरवलेलं उद्दिष्ट पूर्ण करण्यात यश मिळालंय. खरं सांगायचं म्हणजे अनेक primary market I P O आणि अनेक mutual fund N F O हे त्या शब्दप्रयोगात बोलायचं झालं तर ओव्हर सबस्क्राईब झालेत, म्हणजे ही व्यवहाराची संख्या वाढतीये. त्याच्याच बरोबरीने अशा प्रायमरी मार्केटचे I P O आणि म्युच्युअल फंडाचे एन एफ ओ याचं शेअर बाजारात नोंदणी म्हणजे लिस्टिंग झाल्यानंतर त्याचेही व्यवहार वाढले. काही जण प्रायमरी गेन बुक करायचे म्हणून, काही जण आपल्याला I P O मध्ये किंवा एन एफ ओ मध्ये अलॉटमेंट लागली नाही म्हणून, किंवा I P O आणि एन एफ ओ बंद झाल्यानंतर त्या त्या इश्यू बद्दल चांगली माहिती मिळाली आणि ती संधी आपण साधली पाहिजे म्हणून, उद्दिष्ट काही असेल तरी मूळ गुंतवणूक क्षेत्रात त्याचा व्यवहार होतो आणि म्हणून व्यवहाराचं प्रमाण आणि सातत्य वाढतं. याच्या बरोबरीनं एक दुसरा मुद्दा इथे लक्षात घ्यावा लागतो. करोनानंतरच्या काळामध्ये शेअर बाजाराकडे आणि एकंदरीतच गुंतवणूक क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदललेला आहे. एस आय पी वरती एस टी टी असतो, एस डब्ल्यू पी वरती एस टी टी असतो आणि एस टी पी वरतीही एस टी टी असतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. एस आय पी म्हणजे systemic investment plan, S W P म्हणजे सिस्टमिक विड्रॉल प्लॅन आणि एस टी पी म्हणजे सिस्टमिक ट्रान्सफर प्लॅन. मग ते कर्जरोखे असू देत, ते बॉन्ड असू देत, ते जीसेक असू देत, ते शेअर असू देत, ते म्युच्युअल फंड असू देत, ते विमा प्रॉडक्ट असू देत, ते पेन्शन प्रॉडक्ट असू दे, याच्यावरती एस टी टी आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये जसजसे हे व्यवहार वाढतात तसं आपोआपच एस टी टी कडे एक महत्वाचं कारण किंवा साधन म्हणून बघावं लागतं. या सगळ्याला असलेली एक दीर्घकालीन, म्हणजे जी दीर्घकाळात इमर्ज झाले अशाही अर्थानं दीर्घकालीन आणि जी पुढचा दीर्घकाळ चालू राहील अशाही अर्थी दीर्घकालीन एक वेगळ्या घटकाची पार्श्वभूमी आहे. त्याचाही विचार सिक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स या विषयाला वाहिलेल्या आजच्या व्हिडिओचा विचार करताना केला पाहिजे. याची सविस्तर चर्चा मी माझ्या भारतीय अर्थकारण आणि अर्थानुभूती या पुस्तकामध्ये केलेलीच आहे. झालंय असं की तुमच्या माझ्यासारखी माणसं ज्या काळामध्ये, ज्या वयामध्ये शेअर बाजारामध्ये किंवा शेअर बाजाराशी संबंधित अशा साधनांमध्ये गुंतवणूक करायला लागली त्यावेळेला कॅपिटल अप्रिसिएशन आणि डिव्हि रेग्युलर डिव्हिडंड पेमेंट किंवा इन्कम पेमेंट या कारणाकरता येत होती. परंतु निव्वळ कॅपिटल अप्रिसिएशन म्हणजे खरेदी विक्रीच्या दरातली तफावत आणि वेळोवेळी मिळणारा डिव्हिडंड हे निकष आजही लागू पडतात. परंतु त्याच बरोबरीने करोना नंतरच्या काळामध्ये दरमहा शेअर बाजारातल्या व्यवहारातनं नियमित उत्पन्न मिळवणं हाही एक नवीन ऑब्जेक्ट किंवा एक नवीन उद्दिष्ट शेअर बाजारातल्या व्यवहारांकडे आहे. करोनाच्या काळामध्ये पगार कंपन्यांनी दिले नाहीत असं विधान करणं धाडसाचं ठरेल, पण या ना त्या स्वरूपामध्ये पगार मिळायची तारीख मागे पुढे झाली. काही कंपन्यांना दुर्दैवानं टप्प्याटप्प्यानं किंवा हप्त्या हप्त्यानं शेअर बाजार पगार देण्याची वेळ आली. आणि त्याही पेक्षा म्हणजे वर्क फ्रॉम या संकल्प वर्क फ्रॉम होम या संकल्पनेमुळे लोकांना शेअर बाजारामध्ये व्यवहार करणं शक्य झालं. कारण तुमच्या माझ्यासारखी मंडळी ज्या वेळेला प्रत्यक्षपणानं करोनाच्या आधीच्या काळामध्ये प्रत्यक्षपणानं ऑफिसमध्ये जाऊन काम करत होती, अगदी मी शे भांडवल बाजाराशी निगडीत अशा संस्थांमध्ये माझी चाळीस वर्ष नोकरी झाली आहे, परंतु ज्या क्षणी मी माझं प्रॉक्सिमिटी कार्ड स्वाईप करून ऑफिसमध्ये जात होतो त्या क्षणापासून अगदी माझ्या पर्सनल मोबाईलवरती सुद्धा मला शेअर बाजाराशी रिलेटेड वेबसाईट ॲक्सेस करता येत नव्हत्या. कारण I T security प्रोटोकॉलच्या नावाखालती अशा साईट त्या एन्व्हायरमेंटमध्ये ब्लॉक होत होत्या. आता वर्क फ्रॉम होममुळे मी जेव्हा घरनं काम करतोय त्यावेळेला माझ्या हँडसेटमध्ये आता मी दोन सिम कार्ड ठेवू शकतो. मी एका मोबाईलवरनं ऑफिसच्या सर्व्हरला कनेक्ट होतो आणि दुसऱ्या मोबाईल नंबरवरनं बाजाराला कनेक्ट होतो. असं जरूर होतं, अनेकांच्या बाबतीत हे होत आहे. त्यामुळे केवळ सैद्धांतिक किंवा थेरॉटिकल अशी ही परिस्थिती राहिलेली नाही. आणि यातून जसं हर्षद मेहता गमतीने मला म्हणायचा तसं की मी बाजारामध्ये दररोज एक रुपया मिळवायचा म्हणून येतो. एक रुपया हे उदाहरण झालं आणि ते एकोणीसशे नव्वदच्या दशकातलं आहे. मला जर पहिल्याच व्यवहारात एक रुपया मिळाला तर तो एक रुपया आधी मी खिशात घालतो आणि मग उरलेल्या वेळात बाकीचे व्यवहार करतो.
पण जर मला पहिल्याच व्यवहारामध्ये एक रुपया मिळाला नाही तर माझं उद्दिष्ट एक रुपया मिळवणं हे आहे. किती व्यवहार झाले हे माझं उद्दिष्ट नाही. मग मी एक रुपया एका व्यवहारात मिळाला नाही तर चार आण्याचे चार व्यवहार करीन. आज तशी वृत्ती फक्त हर्षद मेहताची राहिलेली नाही. फक्त हे दिवस पाहिला हर्षद मेहता या दुनियेत राहिला नाही ही गोष्ट वेगळी, परंतु हर्षद मेहता या दुनियेत आहे की नाही आणि कुणी हे शिकवलं हे महत्वाचं गणित नाही. आज मितीला ते प्रत्यक्षात घडतं हे गणित लक्षात घेऊ. ज्या वेळेला आपण असं म्हणतो की मुळातच एकंदरीतच भारतीय शेअर बाजार म्हणून माझा ट्रेडिंग व्हॉल्यूम वाढलाय, मग जितका ट्रेडिंग व्हॉल्यूम वाढेल आणि त्या ट्रेडिंग व्हॉल्यूमची फ्रिक्वेन्सी जितकी वाढेल, वाढत्या ट्रेडिंग व्हॉल्यूमची वाढती फ्रिक्वेन्सी, या गणितातनं सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स वाढता राहिलाय. मग केवळ असलेल्या गुंतवणूकदारांचे व्यवहार वाढतायत असं नाही, नसलेलेही गुंतवणूकदार निर्माण होत आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. ज्या वेळेला आपण असं म्हणतो की तुमच्या माझ्यासारखा वैयक्तिक गुंतवणूकदार वाढला, तुमच्या माझ्यासारख्या वैयक्तिक गुंतवणूकदारांचा प्रत्यक्ष शेअर बाजारातला सहभाग वाढला, तुमच्या माझ्यासारख्या वैयक्तिक भारतीय नागरिकांचा म्युच्युअल फंडांमधला व्यवहार वाढला. म्हणजे पहिल्यांदा मी म्युच्युअल फंडात पैसे भरतो हा एक व्यवहार आहे, आणि मग त्या पैशातनं म्युच्युअल फंडवाले शेअर बाजारात, रोखे बाजारात, गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये गुंतवणूक करतात, हा एक व्यवहार आहे. म्हणजे दिसायला मी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केली असं दिसलं तरी सरकारला सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स वेगवेगळ्या टप्प्यावरती मिळत राहतो. म्हणजे व्यवहार एक, पण टॅक्स मिळणारी संख्या जास्त, यातनं सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स वाढतो का हे लक्षात घेतलं पाहिजे. बरं, यामध्ये स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही असं साधलं जात आहे. आतनं दे असं पूर्वी म्हटलं जायचं की दिसेना दृष्टी असेना सृष्टी, तशातलं हे गणित आहे. आणि म्हणून आजचा विषय सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स हे वाढत्या विकसित अर्थव्यवस्थेचं लक्षण असतं की सरकारला कराचं उत्पन्न तर वाढतं, परंतु त्याचा थेट परिणाम आणि प्रभाव जनतेच्या असंतोषात होत नाही. आता एक गोष्ट नक्की आहे की असे जर व्यवहार होत असतील तर शेअर बाजाराचा निर्देशांक महत्वाचा नसतो असं नाही, पण शेअर बाजारातली उलाढाल ही महत्वाची असते. आणि आजपर्यंतचा शेअर बाजाराचा इतिहास असं सांगतो की ज्या ज्या वेळेला एक बाजार म्हणून ट्रेडिंग व्हॉल्यूम्स हे वाढते असतात तोपर्यंत बाजार स्थिर राहतो, बाजाराची व्यवस्था स्थिर राहते आणि अशा स्थिर व्यवहारांमध्ये घोटाळ्यांचं प्रमाण कमी होत जातं. मला कल्पना आहे की हे विधान धाडसाचं आहे, परंतु एकंदरीतच ज्या पद्धतीनं आपल्या देशात आर्थिक व्यवहार वाढले त्या पद्धतीनं आणि त्या वेगानं आता आपल्या देशामध्ये आर्थिक घोटाळे होत नाहीत, निदान शेअर बाजाराशी. हर्षद मेहता, केतन पारेख हे जुने व्यवहार झाले. आता जे होतात ते सरळ सरळ गैरव्यवहार आहेत. ती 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 व्यक्ती आणि ती ती संस्था याच्याशी निगडीत राहते. मग त्या आरोपाच्या राळीतनं आणि प्रत्यारोपातनं कोणीच सुटत नाही, ही गोष्ट खरी. पण जगाच्या जे इतर देशांच्या तुलनेमध्ये आपल्या देशातला शेअर बाजार आणि त्याची यंत्रणा ही जास्त केवळ कार्यक्षमच आहे असं नव्हे, तर सुरक्षितही आहे. म्हणजे माझ्या भाषणांमध्ये, माझ्या ऑनलाईन सेशनमध्ये जसं मी अनेकदा म्हणतो की एक गोष्ट लक्षात घ्या की गेल्या बत्तीस वर्षामध्ये एकदाही, एक दिवसही आपण ना आपलं ट्रेडिंग सायकल वाढवलाय ना आपण आपली सेटलमेंट सायकल पुढे ढकललाय. असा एकमेव देश म्हणजे भारत. या दीर्घकालीन सुरक्षिततेतनं व्यवहार वाढतात आणि त्यातनं सिक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स वाढतो. आणि म्हणून निमित्त सव्वीस हजार कोटींचं उद्दिष्ट गाठलं असं नव्हे, गेल्या वर्षीच्या संपूर्ण वर्षाच्या तुलनेतला शहाण्णव टक्के शेअर सिक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स अवघ्या सहा महिन्यात वाढवला असं नव्हे, अर्थसंकल्पानं ठरवलेल्या वर्षभराच्या उद्दिष्टातलं सत्तर टक्के उद्दिष्ट साडेपाच पावणे सहा महिन्यातच पूर्ण झालं. हे फक्त निमित्त. मूळ विषय सिक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स. भाव शेखर, मनपूर्वक धन्यवाद.